जगातील सर्वात महत्त्वाच्या समुद्री व्यापार मार्गांपैकी एक असलेल्या हॉर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा निर्णय इराणच्या संसदेनं मंजूर केलाय. त्यामुळे संपूर्ण जगामध्ये खळबळ उडण्याची शक्यता आहे. इराणच्या तीन आण्विक तळांवर झालेल्या अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हॉर्मुझ कॉरिडॉर बंद झाला तर भारतावर काय परिणाम होऊ शकतो बघा. भारत जगातला सर्वाधिक तेल आयात करणाऱ्या देशांपैकी एक आहे. भारताचे बहुतांश तेल आणि एल पी जी आयात याच मार्गाने होते. भारताला चाळीस टक्के कच्चं तेल तर पन्नास टक्के एल एन जी गॅसही याच मार्गाने येतो. तेल दरवाढीचा थेट फटका सामान्यांना बसण्याची शक्यता आहे. पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढीची शक्यता आहे. व्यापार तूट आणि रुपयाच्या मूल्यातील अस्थिरतेत सुद्धा वाढ होऊ शकते. तर हा हॉर्मुझ कॉरिडॉर बंद करण्याच्या इराणच्या निर्णयानंतर महासत्ता अमेरिका हादरली. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्क रुबिओ यांनी इराणला इशारा दिलाय. हॉर्मुझची सामुद्रधुनी बंद करणार ही इराणची एक मोठी चूक आहे, ती त्यांच्यासाठी आर्थिक आत्महत्या असेल असं त्यांनी म्हटलंय. तसंच चीन होर्मुझमधून येणाऱ्या तेलावर खूप अवलंबून आहे, त्यामुळे चीननं इराणला रोखावं असं आवाहन मार्क रुबिओ अर्थात अमेरिकेनं चीनला केलंय.